ज्वालामुखी देवदाहकः क्षुब्धपवनेव वातावर्तः रौद्रसागरेव सामर्षः जलप्राचुर्येव सुमन्यु उन्मत्तः.
राजकारणी, लेखक लोकमान्य टिळक यांची यशोगाथा सांगण्यास उभी आहे. लोकमान्य टिळक यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव केशव गंगाधर टिळक असे होते, पण लोक त्यांना लहानपणापासून बाळ गंगाधर टिळक या नावानेच ओळखत होते. लोकमान्य टिळकांच्या वडिलांचे नाव गंगाधर व आईचे नाव पार्वतीबाई होते. लोकमान्य टिळक लहानपणापासून कुशाग्र बुद्धीचे होते. आत्मविश्वास आणि निर्भीडपणा हे त्यांचे गुण होते. 1977 मध्ये त्यांनी पुण्याच्या डेक्कन कॉलेजमधून पदवी मिळवली. त्यांनी केसरी व मराठा ही वृत्तपत्रे सुरू केली. लोकमान्य टिळकांनी शेतकऱ्यांना एकत्र येण्याचे आवाहन केले. शेतकऱ्यांनी एकत्र यावे म्हणून टिळकांनी सार्वजनिक शिवजयंती व गणेश उत्सव सुरू केले. इंग्रज सरकार विरुद्ध आवाज उठविल्याने त्यांना अनेकदा तुरुंगवास भोगावा लागला. मंडालेच्या तुरुंगात असताना त्यांनी गीतारहस्य हा ग्रंथ लिहिला. ब्रिटिश अधिकाऱ्यांनी भारतीय असंतोषाचे त्यांना जनक असे म्हटले होते. 1 ऑगस्ट 1920 रोजी लोकमान्य टिळकांचे निधन झाले. भारतीय जनतेला स्वातंत्र्याचा मार्ग दाखविणारा दीपस्तंभ मालवला. अशा या थोर नेत्याला माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत.
Morning everyone, dear teachers and dear friends. My name is Tanay Praveen Shukla. Today I am going to tell you about Lokmanya Tilak. Lokmanya Tilak born on 23rd July 1856 in Ratnagiri. His full name was Bal Gangadhar Tilak. Tilak was visionary, a scholar and a freedom fighter. He firmly believed that education was the key to liberation and enlightenment. He founded the Deccan Education Society in 1884. Tilak was real advocate Swarajya. Let us remember his words. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. Sadly, this great soul left us on 1st August 1920, but his legacy lives long. Jai Hind, Jai Maharashtra.
वा.
Everyone, dear teachers and dear friends, my name is Gaurav Tushar Bose. Today I am going to tell about Lokmanya Tilak. Lokmanya Tilak born on 23rd July 1856 in Ratnagiri. His full name was Bal Gangadhar Tilak. Tilak was visionary scholar and a freedom fighter. He firmly believed that education was the key to liberation and enlightenment. He founded the Deccan Education Society in 1884. Tilak was real advocate, Advocate Swarajya.
Advocate.
Swarajya letters remember
his
his words. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. Sadly, this great Soul left us on 1st August 1920, but his legacy lives long. Jai Hind, Jai Maharashtra.
Monali Narendra Sonawane आहे. आदरणीय गुरुजी व माझे बालमित्रांनो, आज मी तुम्हाला लोकमान्य टिळकांची माहिती सांगणार आहे. लोकमान्य टिळकांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक होते. त्यांच्या आईचे नाव पार्वताबाई व वडिलांचे नाव गंगाधर टिळक होते. टिळकांनी पुण्यातील डेक्कन महाविद्यालयातून पदवी प्राप्त केली. केसरी व मराठा वृत्तपत्र सुरू केले. इंग्रज त्यांना भारतीय असंतोषाचे जनक असे म्हणून 1 ऑगस्ट 1920 रोजी लोकमान्य टिळक यांचं निधन झाले. धन्यवाद.
Very good.